shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. MIDC परिसरातील नागापूर गावठण येथे एका घराचे कुलूप तोडून चोराने सोन्याचे दागिन्यांसह 60 हजारांचा मुद्देमाल लांबविला. ही घटना 13 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अंतोन श्यामसुंदर गायकवाड असे संशयित चोराचे नाव आहे. याबाबत अश्विन बाळासाहेब आल्हाट यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. गृहकर्जाच्या हप्त्याची परतफेड न केल्याने फायनान्स कंपनीने कायदेशीररित्या सील केलेला बंगला जबरदस्तीने ताब्यात घेऊन सुरक्षा रक्षकास मारहाण केल्याची घटना शुक्रवारी नागरदेवळे शिवारातील शुक्लेश्वर मंदिराच्या पाठीमागे घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नंदकुमार मोहन हराळे यांनी फिर्याद दिली असून ओमकार सुरेश फिरोदे व सुरेश बाबुराव फिरोदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील बालिकाश्रम रस्ता परिसरात चालवल्या जात असलेल्या गोल्डन कॅफेमध्ये अश्लील चाळ्यांचे प्रकार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने छापा टाकत कारवाई केली. या कारवाईत कॅफेचा मालक ओमकार कैलास ताटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्यरात्रीच्या वेळी राहत्या घरातून अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमाने फसवून पळवून नेले. ही घटना नालेगाव परिसरात घडली. नालेगाव परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीच्या कुटुंबातील सर्व सदस्य जेवण करून रात्री झोपले. पहाटे 3 वाजेच्या सुमारास मुलीचे वडिलांना जाग आली. ते पाणी पिण्यासाठी उठले असताना त्यांना त्यांची मुलगी घरात दिसून नाही आली. तिचा घरात तसेच घराबाहेर आजूबाजूच्या परिसरात तसेच नातेवाईक यांना फोन करून शोध घेतला असता काही एक माहिती न मिळाल्याने तिला कोणीतरी अज्ञात इसमाने फसवून लावून पळवून नेल्याचा संशय व्यक्त करत मुलीच्या वडिलांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने MIDC परिसरात सुरू असलेल्या 11 अवैध दारू अड्ड्यांवर छापे टाकले. या कारवाईत 30,285 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच संबंधित दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांनी त्यांच्या पथकाला जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, विजय ठोंबरे, आकाश काळे, भाग्यश्री बिटे व महादेव भांड यांच्या पथकाने MIDC police Thane हद्दीत कारवाई करून 11 दारू अड्ड्यांवर छापे टाकले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.